एक पब नावाची संस्कृती सुरू झालेली आहे. जे काही धंदेवाईक मोठी माणसं आहेत त्यांनी असे अनेक व्यवसाय अमरावतीमध्ये सुरू केलेले आहे, ज्याच्यामध्ये तरुणी आणि तरुण जे आहेत यांचं जीवन उद्ध्वस्त व्हायला लागलेलं आहे. पब संस्कृतीच्या नावाखाली तरुणांना तरुणींना बियर पाजला जातो, दारू पाजला जातो आणि डीजेवर दिवसभर आणि रात्रभर नाचवल्या जातो आहे. ही अत्यंत वाईट संस्कृती आहे, ज्याच्यामुळे भावी देश ज्यांच्या भरवशावरती आहे असे तरुण आणि तरुणी यांचं स्वतःचंही जीवन उद्ध्वस्त होत आहे आणि उद्या देशाला फार मोठा असा धोका या माध्यमातून ही जी मोठी मंडळी आहे, व्यवसाय करणारी, धंदा करणारी, पुंजीपती लोकांची ही मंडळी या तरुणांचं जीवन उद्ध्वस्त करत आहे. देशांचं भवितव्यसुद्धा यांनी धोक्यात आणलेलं आहे. ही संस्कृती जी आहे अत्यंत वाईट आहे. या ठिकाणी ऑल इंडिया भिक्खू संघाच्या वतीनं मी या संस्कृतीचा, या व्यावसायिक लोकांच्या या वाईट अशा कृत्याचा पुरजोर असा मी निषेध करतो आहे आणि याच्यावरती त्वरित लवकर प्रशासनाने प्रतिबंध घालावा. कुठे असं तरी आम्हाला या ठिकाणी लक्षात येतो आहे की प्रशासनसुद्धा यांना पाठीशी घालतो आहे, त्यांच्या पाठीशी आहे, त्यांनीच यांना परवाने दिलेले आहे, सरकारने त्याला परवाने दिलेले आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा त्याच्या पाठीशी आहे. ही अत्यंत वाईट आणि किळसवाणी आणि देशाला फार मोठा धक्का देणारी वस्तुस्थिती आहे. अमरावतीची भूमी ही अत्यंत महान विभूतींचे पदस्पर्श झालेली भूमी आहे. अमरावतीच्या भूमीवरती आपण पाहतो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा जन्म या ठिकाणचा, या जिल्ह्यातला, या भूमीवरला आहे. संत गाडगेबाबा त्यांचाही जन्म या जिल्ह्यातला आहे, या भूमीवर त्यांचं हे कर्मस्थान आहे. आणि संत ज्याला आपण तुकडोजी महाराज ज्यांना आपण राष्ट्रीय संत म्हणून म्हणतो आहे, त्यांची ही भूमी आहे, अशा थोरांची ही भूमी आहे. या भूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला अत्यंत मनुष्याची सुसंस्कृत व्यवस्था निर्माण करून दिली, माणसाला माणूसपणाचं जीवन बहाल करून दिलं, अशा बाबासाहेब आंबेडकरांचाही पदस्पर्श या भूमीवरती झालेला आहे. आणि अशा या पवित्र पवित्र अशा भूमीमध्ये काही लोकांनी या संस्कृतीला, मानवी संस्कृतीला धोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संस्कृतीला त्वरित याच्यावरती प्रतिबंध घालण्यात यावा. त्वरित जे काही सर्व जे काही पब असतील आहे, हे सर्व पब या ठिकाणाहून अमरावतीतून बंद करण्यात यावं, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. सरकारने याची गंभीरतेने दखल घ्यावी, प्रशासनाने याची गंभीरतेने दखल घ्यावी. जर आपण ही दखल घेत नसाल, आज या ठिकाणी जे काही मानवी दृष्टिकोनाला नजरेमध्ये ठेवून समाज सुधारण्यासाठी जे काही सर्व जाती धर्माचे ज्याला आपण संत म्हणतो आहे, ते रात्रंदिवसा भारताची संस्कृती जपण्यासाठी, मानवी संस्कृती जपण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतात आहे. आणि आपण हे लोक नुसतं पैसा कमावण्यासाठी या सर्व संतांच्या या कार्यावरती या पाणी फेरत आहेत, हे अत्यंत खेदजनक बाब आहे. सरकार जर याच्यावर दखल घेत नसेल आणि प्रशासन जर लवकर याच्यावर अशा लोकांच्या विरोधामध्ये कारवाई करत नसेल, तर निश्चितपणे उद्या आम्हालासुद्धा रस्त्यावर यावं लागेल सरकारच्या आणि ज्यांनी हे षडयंत्र रचलेले आहेत त्या षडयंत्रकारी लोकांच्या, त्यांच्या आणि प्रशासनाच्या, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या विरोधात आम्हाला खंबीरतेनं रस्त्यावर यावं लागेल. हे सुद्धा सरकारने लक्षात घ्यावं. आणि हे जे पब संस्कृती या ठिकाणी तयार झालेली आहे, गलिच्छ संस्कृती तयार झालेली आहे, या इतकंच नव्हे तर या पबच्या नावाखाली मुलामुलींना दारू पाजलं जातं, मुलामुलींना त्या ठिकाणी बियर पाजलं जातं, रात्रभर त्या ठिकाणी धिंगाणे घालल्या जातात. आणि बघा, याच्यामध्ये गोरगरिबांच्या ज्या मुली आहेत सर्व जाती धर्मपंथाच्या, या सर्व गोरगरिबाच्या मुलींचा त्या ठिकाणी अत्यंत दुरुपयोग आणि वाईट जे आहे त्यांचा उपयोग घेतला जात आहे. जे श्रीमंतांचे मुलं आहे, हे श्रीमंतांचे मुलं त्यांना पैशाचा आमिष दाखवून त्या ठिकाणी देहविक्रीचा सुद्धा धंदा सुरू झालेला आहे असं आमच्या लक्षात येतो आहे. आणि हा धंदा ज्यांनी पब ही संस्कृती सुरू केलेली आहे ते नुसतं पैशाच्या नावाखाली हे सर्व धंदे करून घेत आहेत. आणि म्हणून ही अत्यंत वाईट संस्कृती आहे. या संस्कृतीवर त्वरित या प्रतिबंध घालावा अशी आम्ही या प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो आहे.